अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप शुभ जावो, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. रोज म्हणजेच आपण तुम्हाला माहिती आहे का, विष्णू पुराणानुसार दिवसभरातून 7 वेळा लक्ष्मी तुमच्या दारात येत असते. पण बरेच काही अडचणी असतात, काही आपल्या चुका असतात, त्याच्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरात वास करत नाही, प्रवेश करत नाही. ती ज्या पायाने आलेली आहे त्याच पायाने मागे निघून जाते. आणि त्यातल्या त्यात 6:30 ते 7:30 दररोज संध्याकाळचा 6:30 ते 7:30 इतका टाईम महत्त्वाचा मानला जातो की या टाईममध्ये या वेळेत महिलांनी काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे याच्याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं की सवासण्यांची टाईम आहे. सवासणं म्हणजे काय की माता लक्ष्मी आपल्या घरात येणार आहे. तर 6:30 ते 7:30 या कालावधीमध्ये महिलांनी घरात काय केलं पाहिजे, कुठल्या सेवा केल्या पाहिजे किंवा काही नियम अटी आहेत ज्या आपण आपल्या घरात पाळल्या गेल्या पाहिजेत. सगळ्यात आधी आपलं घर स्वतःचं असू दे किंवा भाड्याच्या घरात राहत असू दे, हे तुम्हाला सगळ्यांनाच करायचं आहे. बघा, दिवसभरात आपण देवपूजा करतो, घरातलं आवरून सवरून सगळं आपण घर स्वच्छ करत असतो. दुपारी काही जे काय बाहेर जाऊन काम करणाऱ्या महिला आहेत, ज्या कोणी वर्किंग वुमन आहेत, त्या महिलांचं वेगळं आहे. पण ज्या घरात आहेत गृहिणी असतात त्यांनी काय केलं पाहिजे, ज्या वर्किंग आहेत त्यांना जेवढं शक्य होईल तेवढं त्यांनी त्या करायचा प्रयत्न करा. आणि ज्या घरात आहेत त्यांनी म्हणजे ज्या गृहिणी आहेत त्यांनी आवर्जून हे नियम अटी पाळावेत. सगळ्यात आधी तुमचं जसं मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की विष्णू पुराणानुसार आपल्या दारात लक्ष्मी दिवसभरात 7 वेळा आपल्या दारात येते. तर बघा, जे आपण घरात असतो, जे घराच्या अवतीभोवती असते, दारासमोर ती उभी असते, पण घरातली भांडण, घरात ओरडून बोलणं किंवा घरात टीव्हीचा आवाज, मोठ्या आवाजात तुम्ही गाणे ऐकता, या काही गोष्टी असतात ज्यांनी माता लक्ष्मी कधी घरात प्रवेश करत नाही. आणि त्यातल्या त्यात मुख्य दरवाजावर ज्या स्वागतासाठी तुम्ही ठेवलेल्या वस्तू असतात, म्हणजे त्याच्यामध्ये पहिली आली तुमची चप्पल. घरात चप्पल तुमच्या घरात म्हणजे घराचा जो कुठला उंबरठा आहे त्याच्या आजूबाजूला जर चप्पल असली तर ती सगळ्यात मोठी दरिद्री आहे. तुम्हाला माहित आहे की जिथे दरिद्री आहे तिथे माता लक्ष्मी कधीच जात नाही. म्हणजे चप्पल बघा कसं आहे, घराच्या आजूबाजूला म्हणजे घराच्या एखाद्या बाहेर एखाद्या ठिकाणी तुमचा शू रॅक असेल तर तिथं तुम्ही शू रॅकमध्ये काढू शकता. तर बघा काय करायचं आहे, जी चप्पल ठेवायची जागा आहे किंवा चप्पल स्टँड आहे तर ते चप्पल तिकडेच ठेवायचे. बघा, घराच्या बाहेर चप्पल एका ठिकाणी व्यवस्थित शू रॅक असेल किंवा चप्पल स्टँड असेल तर तिथेच तुम्ही काढा. इकडे तिकडे घराच्या बाहेर म्हणजे अवतीभोवती असं चप्पल कुठेही जास्त फेकू नका. म्हणजे आपण आलो की कसं गडबडीत इकडे तिकडे टाकतो काढतो तर ते चुकीचं आहे, त्याच्यामुळे दरिद्रीपणा येतो. तर तुम्ही किती देवपूजा करा, मग किती सेवा करा, तुमच्या घरात माता लक्ष्मी कधीच वास करणार नाही, ते एक आहे. आणि दुसरं म्हणजे घराच्या बाहेर आपण डस्टबिन ठेवतो, ज्याला आपण कचऱ्याचा डब्बा म्हणतो किंवा कचरापेटी म्हणतो, ती तुम्हाला घराच्या बाहेर ठेवायचं नाही आहे, कारण हे सगळं दरिद्रीचं कारण आहे. अजून एक महत्त्वाचं, तुम्ही तुमच्या चपला आहेत, एक माणूस आहे आणि त्याला 100 चपला असतात, त्यासुद्धा कमी करा. काही लोक तर असं असतं की घरातल्या कपाटात सुद्धा चपला ठेवतात, तर ते पूर्ण चुकीचं आहे. त्याचबरोबर ज्या चपला तुम्ही वापरणार आहेत, ज्या तुम्हाला छोट्या होत आहेत किंवा ज्या तुटलेल्या आहेत, आणि तुटलेली चप्पल जर तुमची परिस्थिती असेल तर ती शिवून घ्या किंवा एक शिवून घ्या, नाहीतर मग टाकून द्या. कारण एखाद्याला आपण अशा चप्पला द्यायचं नाही, कारण आपण आपली दरिद्री एखाद्याला कशाला द्यायचं. तर बघा, जर तुटलेली चप्पल असेल तर तुम्ही ती टाकून द्या आणि खूपच आवडती असेल तर ती तुम्ही शिवून वापरू शकता. हे पहिलं झालं. दुसरं, 6:30 ते 7:30 दरम्यान आपल्या घरात मंत्रस्तोत्र, आरत्या आपलं घर भरलं पाहिजे. दररोज तुम्ही संध्याकाळची आरती करत असाल तर अतिशय उत्तम. नसेल करत तर घरात यूट्यूबवर किंवा घरात टीव्हीवर तुम्हाला जे आवडतं, ज्या देवाचं आवडतं त्यात तुम्ही लावू शकता. आता मी स्वामी सेवेकरी आहे म्हणून मी संध्याकाळी सांगेन की तारक मंत्र लावा, विष्णू सहस्त्रनाम लावा किंवा संध्याकाळी तुम्ही यूट्यूबला लावून द्या, ते 11 वेळा लावा. कसं आहे, ते लावल्यामुळे आपल्याला जरी पाठ नसेल किंवा आपल्याला म्हणता येत नसेल तरी ते आपल्या कानावर पडतं, पूर्ण घरात त्याचा आवाज येतो. त्याच्यामुळे एक प्रसन्नता किंवा एक सकारात्मक गोष्ट आपल्या घरात चालू राहते. आणि बघा, ते रोज संध्याकाळी तुमच्या घरात बऱ्याच वेळा असं पाहिलं जातं की दिवाबत्तीचा टाईम आहे आणि घरात मस्त गाणं चालू आहे किंवा काहीतरी धागडधिंगाण चालू आहे, हे पूर्ण चुकीचं आहे. दिवाबत्तीचा जो टाईम असतो, जेव्हा तुम्ही देवाला दिवा लावत असता, मंत्र स्तोत्र आरत्या करत असाल, तेव्हा तुमच्या घरात तेवढी शांतता असणं महत्त्वाचं आहे. सेवा करण्यासाठी आधी सगळे तुम्ही दार उघडून घ्या. आता ताई मच्छर येतात मान्य आहे, तुमच्या घराला जो सेफ्टी डोअर असतो तो बंद ठेवा आणि जो मुख्य दरवाजा आहे तो तुम्ही खोलून ठेवू शकता. त्याचबरोबर ज्या खिडक्या आहेत खिडक्या उघडा, कारण खिडक्यातून हवा येऊ द्या, ज्याला आपण व्हेंटिलेशन म्हणतो, हवा येऊ द्या, दारा खिडक्या खोलायच्या. काही जण घर पूर्ण पॅक करून बसतात, पूर्ण घराला त्या पॅक करून ठेवतात, तर ते पूर्ण चुकीचं आहे. हवा अशी खेळती आली पाहिजे. लक्ष्मी पण आपण ज्याला म्हणतो की लक्ष्मी किती खेळती असते, असंच खेळती घरात प्रवेश केली पाहिजे. तुमचं जर घर जरी भाड्याचं असेल किंवा तुमचं स्वतःचं असेल, तेवढी स्वच्छता, तेवढं निर्मळ आपलं घर राहिलं पाहिजे. बघा, तिसरं अजून दररोज संध्याकाळी शक्य असेल तर तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा तुम्ही दिवा लावा. जर दिवा लावणं शक्य होत नसेल, अगरबत्ती किंवा धूप तुम्ही जे काही वापरत असाल ते तुम्ही तुळशीला पण तिकडे ठेवू शकता. संध्याकाळी श्रीसूक्त किंवा श्रीसूक्त पठण करा, विष्णू सहस्त्रनाम तुम्ही वाचत जावा. जर तुम्हाला नाही येत तर तुम्ही यूट्यूबवर लावत जावा, तर तुम्ही ते पण वाचू शकता. श्रीसूक्त वाचायचं आहे, रामरक्षांचं तुम्ही पठण करू शकताय. कालभैरवाष्टक घरात पठण झालंच पाहिजे. ज्यांना पठण करणं शक्य होत नाही त्यांनी यूट्यूबला लावून ते मी श्रवण करू शकता. जेव्हा तुम्ही घरात हे मंत्र पठण केल्यामुळे आपलं मन प्रसन्न होतं, त्या पद्धतीने घरसुद्धा प्रसन्न राहतं आणि तेवढी सकारात्मकता येते. त्याच्यानंतर आपण स्वयंपाक करत असतो, आपलं मन शुद्ध असतं, आपल्या मनात एक सकारात्मकता असते. बघा, घरात मंत्र स्तोत्र चालू असतात तर तेवढं जेवढं शुद्ध मनाने, सात्विक मनाने तुम्ही जेव्हा स्वयंपाक करत असता ते सगळे आचार विचार त्या स्वयंपाकात पडत असतात, म्हणून माणूस ते ग्रहण करत असतो आणि त्या पद्धतीने तो माणूस बनत असतो. बघा, संध्याकाळी जेवढं शक्य असेल तेवढं तुम्ही देवासमोर शुद्ध गाईचा तुपाचा दिवा लावा. ज्यांना गाईचं तूप घेणं शक्य होत नाही त्यांनी घरातलं तूप जे घरात तुम्ही वापरतात ते तुम्ही लावू शकतात, त्याचा दिवा तुम्ही लावू शकता. अगरबत्ती ज्या सेवा, ज्या मंत्र स्तोत्र तुम्हाला वाचता येतात किंवा जे पाठ आहे ते तुम्ही पठण करा किंवा श्रवण करा आणि त्याच्याबरोबर संपूर्ण देवपूजा होईपर्यंत, सगळं काही होईपर्यंत दारं खिडक्या तुम्ही उघडे ठेवा, ते खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर मग झालं, चला आता म्हणजे पूजा झाली, अगरबत्ती लावली, दिवा दरवाजे बंद केले, असं नाही होणार. तर तुम्हाला माहिती आहे का, मुख्य दरवाजावर दररोज एक दिवा लावायचा असतो. आता तो दिवा कसा लावायचा ते पण मी तुम्हाला सांगते. आपली जी चौकट असते, आपण ज्याला उंबरा म्हणतो, तर त्याच्या तुम्ही आतमध्ये किंवा बाहेर लावला तरी हरकत नाही. मध्यभागी ठेवा, उजव्या साईडला ठेवा, डाव्या साईडला ठेवा, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा असतो. कुठे पण, अगदी तुम्ही घराच्या कुठे पण ठेवू शकता, म्हणजे उंबऱ्याच्या डाव्या बाजूला, उजव्या बाजूला किंवा मध्ये ठेवू शकता. तर त्याच्यामध्ये तुम्हाला 2 लवंगा टाकायचे आहेत. तर असं केल्यामुळे सुद्धा खूप प्रसन्न वातावरण, म्हणजे आपल्या घरात जी नकारात्मकता एनर्जी आत येणार असते ती येत नाही. जी नकारात्मकता एनर्जी आहे ती नकारात्मकता शक्ती जी आहे ती बाहेरच राहते. बऱ्याच घरात असं केलं जातं आणि खूप चांगली सवय आहे की 5-5:30च्या दरम्यान संपूर्ण घर स्वच्छ करायचं, मग दिवा अगरबत्ती करायची, धूप दीप लावायचं. आणि तुम्हाला सांगू का, जी काही धूप दीप वापरताय किंवा लावताय ती संपूर्ण घरात फिरवायची असते. त्याने देखील खूप नकारात्मकता आपली कमी होते, कारण ती देवावरून ओवाळलेली असते. आणि नंतर ती संपूर्ण घरात अगदी टॉयलेट बाथरूम सोडून तुम्ही संपूर्ण घरात तुम्ही ती फिरवायची असते. जसं बाहेर मी तुम्हाला सांगितलं की शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, 2 लवंगा त्यात टाकायच्या आहे आणि ते तुम्हाला जेवढे दिवस शक्य होईल तितके दिवस तुम्ही हा तुपाचा दिवा लावू बघा, खूप सुंदर अनुभव बघायला मिळेल. तर बघा, आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.